Audio Jungle. Audio Jungle.
आनंदवार्ता. राज्यात पेट्रोल डिझेलचा भाव घसरला, जाणून घ्या काय आहेत किमती. राज्यातील जनतेसाठी आनंदवार्ता आहे. राज्यात पेट्रोल डिझेलच्या किमती घसरल्या आहेत. अर्थमंत्री अजित पवार यांनी काल पावसाळी अधिवेशनामध्ये कर कपातीची घोषणा केली होती. त्यामुळे राज्यात इंधनाचे दर कमी झाले आहेत. राज्यातील जनतेला इंधनाच्या आघाडीवर मोठा दिलासा मिळाला आहे. राज्यात पेट्रोल डिझेलच्या किमतीत घसरण झाली आहे. काल अर्थमंत्री आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी राज्याचा अर्थसंकल्प सादर केला. त्यात मुंबई, नवी मुंबई, ठाण्यातील पेट्रोल डिझेलवरील मूल्यवर्धित कर व्हॅट कमी करण्याचा निर्णय जाहीर करण्यात आला होता. त्यामुळे या शहरातील पेट्रोल डिझेलच्या किमती उतरल्या आहेत. राज्यात पेट्रोल पासष्ट पैशांनी तर डिझेल दोन पॉईंट साठ पैशांनी प्रति लिटर स्वस्त झाले आहे. पेट्रोल डिझेलवरील व्हॅटमध्ये यापूर्वी पण एकदा कपात करण्यात आली होती. अर्थसंकल्पात पेट्रोल आणि डिझेलवरील मूल्यवर्धित कर राज्यभरात समान करण्याच्या दृष्टीने बृहन्मुंबई, ठाणे आणि नवी मुंबई या महानगरपालिका क्षेत्रात डिझेलवरील सध्याचा कर चोवीस टक्क्यावरून एकवीस टक्के प्रस्तावित करण्यात आला आहे. तसेच पेट्रोलचा सध्याचा कर सव्वीस टक्के अधिक प्रति लिटर पाच रुपये बारा पैशावरून पंचवीस टक्के अधिक प्रति लिटर पाच रुपये बारा पैसे करण्याचे प्रस्तावित केले आहे. यामुळे महाराष्ट्रातील मुंबई, नवी मुंबई आणि ठाणे या महानगरपालिका क्षेत्रातील पेट्रोलचा दर अंदाजे पासष्ट पैसे आणि डिझेलचा दर अंदाजे दोन रुपये सात पैसे प्रति लिटर स्वस्त होणार असून नागरिकांना दिलासा मिळाला आहे. सोलापुरातील तथाकथित नामांकित उच्च महाविद्यालयास सोलापूर विद्यापीठाकडून शिक्षक मान्यता नाही, तरीही राजरोसपणे नियम डावलून महाविद्यालय सुरू. पहा सविस्तर वृत्तांत लवकरच आपल्या News Express Solapur या वृत्तवाहिनीवर.